आज या शिवमहापुराण कथेला ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभलेली आहे ते महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध नवे नवे तर गायक म्हटलं की त्यांचं नाव अग्रगण्य करून घेतलं जातं असे असणारे आदरणीय हरिभक्त परायण आमचे सदानंदजी महाराज मगर या ठिकाणी उपस्थित आहे. महाराजांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. एक सांगू का, आपला कार्यक्रम असतानाही दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाऊन बसायला मनाचा खूप मोठेपणा लागतो दादा, आणि तो मोठेपणा आज माऊलींच्याकडे दिसतोय मला. नाहीतर त्यांनी असाही विचार केला असता, माझा तर नंतर आहे, मी कशाला जाऊन बसू. पण ऐका ना, हाच तर वारकरी संप्रदाय सांगतो, जिथे नम्रता आहे तो वारकरी संप्रदाय त्या माणसाला कधीच मात्र खाली ठेवत नाही, तो मोठं करत असतो. आणि ज्याला मोठं व्हायचं आहे त्याच्याकडे नम्रता असणं गरजेचं आहे. या ठिकाणी मगर माऊली उपस्थित आहेत, पुनश्च एकदा त्यांचं ऋण व्यक्त करते. मी असं सांगत होते की ज्यांच्या राज्यात आपण राहतोय महाराज, हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आणि त्या राज्यात राहत असताना आपण आपल्या संस्कृतीचं पालन करणं गरजेचं आहे. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या महिला आहेत, सगळ्यांना माझी विनंती आहे, माझ्या छत्रपती शिवाजी राजांकडनं आदर्श आपण घेतला पाहिजे. पुरुष मंडळी शत्रूच्या सुनेला सुद्धा चोळी बांगडी करून परत पाठवणारे छत्रपती शिवाजी महाराज होते, आणि ते आचरण आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. सध्या तरुण मुलींचं वाटोळ व्हायला लागले दादा. माझं बोलणं नक्कीच तुम्हाला राग येईल, पण खरं सांगू का तुम्हाला, अत्यंत महत्त्वाचा विषय सांगते. सध्या या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माला काजळी लागायला लागली दादा, कारण तरुण तरुण मुली अतिशय चुकीचं वर्तणूक करतायत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सोशल मीडियामुळे इतका घाणेरडा प्रकार झालाय महाराज. हे व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम हे जितकं तुम्हाला वाटतंय ना सोयीचं, तितकं अजिबात सोयीचं नाहीये. त्यांना धर्माचं वाटोळं केलं, दुसरं काहीच नाही. सध्या तरुण तरुण मुली महाराज इंस्टावर दिसतात, व्हिडिओ दिसतात. मला दाखवा ना एखाद्या मुसलमानाची मुलगी, तिने बुरखा पांघरलेला न दाखवा. नाही महाराज, असं घडत नाही. तिने व्हिडिओ जरी काढला तरी पूर्णपणे बुरखा पांघरलेला असतो. पण आमच्या बऱ्याच हिंदूंच्या मुली त्या व्हिडिओमध्ये कुठंतरी पाठ दाखवतात, कुठंतरी पोट दाखवतात, अंग दाखवतात, अंग प्रदर्शन करतात. आणि त्यांची आई लोकांना सांगते, बघा माझ्या मुलीच्या व्हिडिओला किती व्ह्यूज आहे, किती लाईक्स आहे. लाज वाटली पाहिजे दादा आपल्याला. करतोय काय आम्ही, करायला काय पाहिजे? मला हेच सांगायचं आहे की त्या इन्स्टावर व्हिडिओ टाकणाऱ्या फक्त मुलीच नाही तर बायका सुद्धा आहेत. मान्य केलं ना दादा आम्ही. साडीवरची बाई पंजाबीवर आली, मान्य केलं. पण पंजाबीवरच्या बाईनं ओढणीच ठेवली नाही, कसं मान्य करायचं?
भर दिवसा घरामध्ये सासू सासरे असताना सुद्धा गाऊनवर बिना ओढणीची फिरते, कसं मान्य करायचं? कुठे आमची धर्म संस्कृती, कुठे आमचे संस्कार, कुठे आमचा धर्म? आणि मला असं वाटतं तरुण मुलींनी धर्माचं पालन 100% केलंच पाहिजेत महाराज. अलीकडे बघतोय शहराच्या ठिकाणी मुली ड्रग्ज सोडायला लागल्यात दादा, दारू प्यायला लागल्यात. 4-5 दिवसापूर्वी मी फेसबुकला एक व्हिडिओ पाहिलात, हिंदूंच्या दोन्ही मुली एका टेकडावर जाऊन ड्रग्ज सोडत होत्या. विचार करा, आईबापाने हॉस्टेलला पाठवल्यात आणि तिकडे जाऊन त्या ड्रग्ज सोडतायत. चाललंयत काय महाराष्ट्रामध्ये, चाललंयत काय धर्मामध्ये आपल्या? हात जोडून विनंती आहे दादा की आपल्या मुलींना खूप शिकवा, खूप मोठं करा, पण आपल्या मुली नेमक्या शिकतातच का हे बघायला 100% हॉस्टेलला तुम्ही एखादा चक्कर मारला पाहिजे आठवड्यातनं. ती काळाची गरज आहे. तरुण मुलीला जपणं फार महत्वाचं आहे. मुलगी जन्माला यावं प्रत्येकाला वाटतं, मुलगी चांगली वाढावी वाटलंच पाहिजे, मुलीचं कन्यादान चांगलं व्हावं प्रत्येकाला वाटतं, पण तारुण्याचा जो काळ आहे तो अत्यंत सांभाळावा लागतो महाराज. जे तारुण्य आहेत ना ते अत्यंत सांभाळावं लागतं. ते तारुण्य म्हणजे काचेचं भांड आहे. त्या काचेच्या भांड्याला एकदा तडा गेला की तुम्ही किती फेविक्विकने चिटकवण्याचा प्रयत्न करा, नाही चिटकत, अजिबात नाही. म्हणून तरुण मुलीची एकदा इज्जत गेली की गावामध्ये पुन्हा परत ती इज्जत आणता येत नाही. म्हणून ते तारुण्य जपणं अत्यंत महत्वाचं आहे. तशा आमच्या पार्वती आईसाहेब मोठ्या व्हायला लागल्या. घर संस्कृतीचं होतं हो, घर खानदानी होतं. जिथे तपश्चर्या होती ते हिमालयाची कन्या, जिथे तपश्चर्या होती त्या मेनकेची कन्या, ती माझी पार्वती आईसाहेब मोठ्या व्हायला लागल्या महाराज पाहता पाहता. आणि व्हायला लागल्याच्या नंतर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी लग्नाच्या वयात आल्या आणि आल्याबरोबर लग्न करायचं ठरवलं. ठरवल्याबरोबर आता लग्न करायचं, नवरदेव पाहायला निघाल्या. आता नवरदेव महाराज महादेव, महादेवाकडे गेल्यात. ब्रह्मदेवाने नारद महर्षींनी सगळ्यांनी सांगितलं, देवा लग्नाची तयारी करा, लग्नाची सगळ्यांनी तयारी करा. तयारी लग्नाची केली पाहिजे. आणि म्हणून मात्र त्या ठिकाणी केलीत ना सगळी तयारी, ठीक आहे चल. आणि म्हणून सगळी लग्नाची तयारी. मग आता नवरदेवाला तयार करावं लागेल. नवरदेवाला तयार करावं लागेल म्हटल्याबरोबर सगळे देव नवरदेवाची तयारी करायला गेले दादा. नवरीची तयारी करावी लागते, नवरदेव. आता सध्या तयारीला फार कालावधी लागतो दादा.
आता नवरीची तयारी जरी म्हटली ना एका दिवसाची, सध्या तुमच्याकडे काय फॅड आहे मला माहित नाही, पण सध्या नवरी जर सजवायची म्हटली, नटवायची म्हटली तर सध्या 50,000 रुपये खर्च आहे एका दिवसाला. इतकं पार्लरवाल्यांना डिमांड आलंय की विचारूच नका. काळ्याच्या सुद्धा गोऱ्या करतात दादा त्या. इतके इतके पॅक लावतात, इतके पॅक लावतात चेहऱ्यावर, इतकं फासतात, इतकं फासतात. आणि लग्नामध्ये ती इतकी जोरात दिसते नवरी. आणि मग दुसऱ्या दिवशी आंघोळ झाली की नवरदेव म्हणतो हिच्याशीच लग्न केलं का मी. इतकं मेकअप केलेला असतो. हा, सध्या फॅड आहेत. आणि म्हणून तशी मात्र नवरीची तयारी सुरू झाली. इकडे पार्वती आईसाहेबांची तयारी करायला सुरुवात केली सगळ्यांनी आणि इकडे नवरदेवाची तयारी. आता पार्वती आईसाहेबांची तयारी करणं सोपं होतं दादा, पण नवरदेवाची तयारी करणं फार अवघड होतं. आणि नवरदेवाची तयारी करायला गेले सगळे देव आणि गेल्याच्या बरोबर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी नवरदेवाकडे सगळ्या देवांनी पाहिलं तर देवाचं लग्न होतं महाराज, ते देवादिदेव महादेवाचं लग्न म्हणून सगळे देव तयारीतच आले होते. प्रत्येकाने छान छान कपडे घातलेले, वस्त्र चांगले घातलेले. मात्र त्या ठिकाणी सगळ्यांनी मात्र जो वेश केलेला होता, घेतलेला होता तो अत्यंत सुंदर. सगळे देव अत्यंत तयारी करून आले होते. सगळे देव आल्याच्या नंतर महादेवाला सांगितलं, देवा लग्न तुमचं आहे, सगळी तयारी आम्ही केली, तुमची तयारी? देवानं सांगितलं काय तयारी करायची? म्हटले देवा अशी दिगंबर अवस्थेत लग्नाला जाता येणार नाही, कारण दिगंबर अवस्था होती महादेवाची, राख लावलेली संपूर्ण अंगाला. आणि राख लावल्याबरोबर सगळे देव तिथं आले आणि देव सगळे म्हणायला लागले, देवा तयारी करा. नारद महर्षींकडे निरोप पाठवला, नारद महर्षींना विचारायला पाठवलं, देवाला विचारा तयारी का बरं केली नाही? देव म्हटले तयारी करायला माझ्याकडे काहीच नाही आहे, कशाची तयारी करू? एक शब्द महत्वाचा बोलते ऐका, फार महत्वाचं सांगते ऐका. देव म्हटले तयारी करायला माझ्याकडे तसं काहीच नाही, चांगले कपडे नाहीयेत, चांगल्या गोष्टी नाहीयेत, कारण मी आतापर्यंत काही साठवूनच ठेवलं नाही. कारण ऐका, जो साठवून ठेवतो त्याला जीव म्हणतात आणि ज्याला काही साठवण्याची आवश्यकता नाही त्याला शिव म्हणतात. फार महत्वाचा मुद्दा आहे. जो सगळं साठवून ठेवतो त्याला जीव म्हणतात आणि जिथे काही साठवल्या जात नाही त्याला शिव म्हणतात. अशा माझ्या शिवाकडे काही साठलेलं नव्हतं, काही तयारीला नव्हतं दादा. देवानं सांगितलं नारद महर्षी तयारी काय करायची, तयारीला माझ्याकडे काही नाहीये. सगळे देव आलेत, नारद महर्षींना विचारलं का बरं तयारी करत नाही? सगळ्या देवांनी सांगितलं आम्ही सगळे एक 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 गोष्ट देवाला देतो, आमच्या सगळ्यांचं काहीतरी घ्या आणि देवाची तयारी करा.
नारद महर्षी देवाकडे गेले आणि देवाला सगळ्या देवांचा निरोप दिला. हे सगळे देव म्हणतात की आम्ही आमचं काहीतरी देतो, पण देवाला एक एक वस्तू देतो, पण देवाची तयारी करा. देव मौन अवस्थेमध्ये महाराज, आणि देव गालातली गालात हसले. हसण्याच्या पाठीमागे सुद्धा काहीतरी लपलेलं होतं आहे का? कारण माणूस मौन अवस्थेत असणं फार गरजेचं आहे. आणि ती मौन अवस्था इतर दिवशी जरी नाही धरता आली तरी मौन अवस्था शिवरात्रीच्या दिवशी तरी धरता आली पाहिजे. या शिवरात्रीच्या दिवशी तरी बोलणं थांबवलं पाहिजे दादा, वायफट बडबड नाही केली पाहिजे, तर शिवरात्र पावन होत असते. शिवरात्रीच्या दिवशी मौन अवस्थेत आपण असणं फार गरजेचं आहे. आणि ती मौन अवस्था महादेवाची होती. महादेव मनातली मनात विचार करता, या सगळ्यांना मी मोठं केलं आणि हे सगळे मला वस्तू द्यायला लागले, काय बोलावं महाराज, शब्द बोलले नाहीत महाराज. कारण शब्द फार डेंजर असतात. मी नेहमी सांगत असते, बोलताना जरा जपून बोलावं, कधी शब्दही अर्थ बदलतात. चालताना जरा जपून चालावं, कधी रस्तेही घात करतात. आणि नातं जोडताना जरा जपून जोडावं, कधी नकळत धागे तुटून जातात. म्हणून शब्द वापरताना जपून वापरणं गरजेचं आहे. शब्द विषयी आहे आणि शब्द अमृतही आहे, शब्द मानही आहे आणि शब्द सन्मानही आहे, शब्द औषधही आहेत आणि शब्द घावही आहेत, शब्द देवही आहेत आणि शब्द शिवही आहेत. म्हणून शब्द वापरताना जपून वापरणं गरजेचं आहे दादा. म्हणून यदा कदाचित शिवरात्रीच्या दिवशी, उपासाच्या दिवशी अपशब्द कुणाला जाऊ नये, त्याच्याकरता शिवरात्रीच्या दिवशी तरी आम्हाला मौन धरता येणं अत्यंत महत्वाचं आहे. मौन अवस्थेमध्ये असलं पाहिजे. आणि देवादिदेव मौन अवस्थेमध्ये गालातली गालात हसतात, ते मला देणार, ठीक आहे, द्यायचं म्हणतायत ना, सगळ्या देवांना सांगा तुम्ही एक एक वस्तू आणा, मला घालायला सुरुवात करा, आता मी तुमच्याच हाताने घालणार आहे. विष्णू भगवान परमात्म्याकडे नारद महर्षी गेले आणि नारद महर्षीने विष्णू भगवान परमात्म्याला सांगितलं की तुम्हाला काय द्यायचंय देवाला द्या. तेव्हा विष्णू भगवान परमात्म्याने पीतांबर काढलं आणि देवाला गुंडाळायला सुरुवात केली. देवाला पीतांबर गुंडाळत असताना गुंडाळायचं ज्या ठिकाणी गाठ ज्या ठिकाणी मारायची त्या ठिकाणी एक सर्प गुंडाळलेला होता, त्याची गाठ मारलेली होती. घाबरले विष्णू भगवान परमात्मे, देवा हे काय सर्प गुंडाळलेला आहे? हो, असंच इथंच गुंडाळावर लागेल. कसं बसं गुंडाळलं महाराज. आणि मग गुंडाळत असताना त्या संपूर्ण अंगाला भस्म लावलेला होता. तो भस्म मात्र त्या ठिकाणी गळत होता महाराज. आणि गळत असताना तेवढ्यात त्या ठिकाणी सगळे देव त्या ठिकाणी तयारीला आले. आणि तयारीला आल्याच्या बरोबर एका देवानं सांगितलं, मी देवाला कर्णकुंडल घालतो, अर्थात कानामध्ये घालतो.
आणि कानामध्ये घालतो म्हटल्याच्या नंतर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी देवानं विचार केला की महादेवाच्या कानात कर्णकुंडल घालायचे. देव कानामध्ये कर्णकुंडल घालायला गेले तर दोन्ही कानांमध्ये विंचू बसलेले होते. विंचू बसलेले असताना कानात कर्णकुंडल कसं घालायचं? महाराज काय करावं काही सुचेना. हातात काही घालायला गेलं तर हातात साप गुंडाळलेला, इथे मात्र घालायला गेलं तर इथे बाजूबंद घालायचे तर इथे साप गुंडाळलेला, सगळीकडे सर्प गुंडाळलेले, पायाला सर्प, हाताला सर्प, मनगटाला सर्प, सगळीकडे सर्प. विचार केला जाताना निदान केस तरी व्यवस्थित विंचरावा. केस विंचरण्याचा प्रयत्न केला तर जटा अशा जोरात मोठ्या वाढलेल्या होत्या महाराज, अशा वरती वाढलेल्या, आणि त्यामध्ये सर्प विंचू सगळे त्या जटांमध्ये अडकलेले. प्रत्येकाने तो गुंता काढायचा प्रयत्न केला पण गुंता काही निघाला नाही दादा. प्रत्येकानं काहीतरी वस्तू घालण्याचा प्रयत्न केला पण घालता काही येत नव्हतं. आणि अशा अवस्थेमध्ये मात्र त्या ठिकाणी महादेवाचा मेकअप करायला सजवायला सुरुवात केली दादा. सगळ्यांनी सजवायचा प्रयत्न केला पण काही व्यवस्थित सजवता आले नाही, कारण सगळीकडे तेच होतं, विंचू सर्प सगळं. आणि ते सगळं असताना आणि मग मात्र जसे आहे तसं घेऊन निघा म्हटले. आता मात्र लग्नाची तयारी करावी लागणार. पार्वतीची इकडे तयारी झाली, सुंदर अशी तयारी केली आणि महादेवाची सुद्धा तयारी केली. आता आपल्याकडे पार्वती आईसाहेब आणि महादेव दोघंही तयार असतील, दोघांनाही मंडपात आणावं. आम्ही आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करते की त्या दोघांनाही घेऊन या. किती वेळ लागेल? भजन करूया तोपर्यंत.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण चला हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले
नमः शिवाय, नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय. जय नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.